राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. युती तुटली म्हणून भाजपची ताकद कळली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अशोकराव कधी येणार नांदेडला अच्छे दिन? धान्य उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार बावन्न कोटीचे बोनस. किनवट येथे तिसऱ्या मुस्लिम मेळाव्यात पस्तीस जोडपे विवाहबद्ध. आता बातमीपत्र विस्ताराने. आम्हाला कधी वाटलंच नव्हतं की युती तुटेल आणि आम्हाला स्वबळावर लढावं लागेल, पण युती तुटण्याचा निर्णय झाला नसता तर भाजपची ताकद कळली नसती, असा सनसनीत टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला लगावला. कोल्हापुरात भाजपचं अधिवेशन सुरू आहे, यावेळी ते बोलत होते. कोल्हापुरात सुरू असलेल्या भाजपच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या सदस्य नोंदणी मोहिमेपासून ते निवडणुका स्वतंत्र लढवण्याच्या निर्णयापर्यंतच्या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी फटकेबाजी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी आव्हानांची परिस्थिती होती. आम्हाला कधी वाटलंच नव्हतं की युती तुटेल आणि आम्हाला स्वबळावर लढावं लागेल. परिस्थितीने ती वेळ आमच्यावर आणली. तीन दिवसाच्या कालावधीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी आम्हाला करावी लागली. आमचे छोटे छोटे मित्र घेऊन आम्ही तयारी केली. दुर्दैवाने आम्हाला वेगळ्या लढण्याचा निर्णय घ्यावा लागला खरा, पण खऱ्या अर्थाने हा निर्णय झाला नसता तर भाजप पक्षाची ताकद काय आहे हे कळलं नसतं, असा टोला मुख्यमंत्र्यांनी सेनेला लगावला. तसंच हनुमानाला त्यांची ताकद काय आहे, शक्ती काय आहे तो विसरला होता, पण ज्यावेळी त्याच्या शक्तीची आठवण करून देण्यात आली तेव्हा त्याने लंका दहन केलं. अशीच आठवण आम्हाला अमित शहा यांनी करून दिली आणि विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदाच कोणत्या तरी पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा मिळवणार भाजप हा एकमेव पक्ष ठरला, असंही मुख्यमंत्री म्हणाले. आदर्श घोटाळ्यात मुख्यमंत्रीपद सोडावे लागल्याने अशोक चव्हाण राजकीयदृष्ट्या मागे पडले होते. जवळपास साडेतीन वर्ष राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत होते. लोकसभेसाठी उमेदवारी देण्यास पक्षातून विरोध झाला होता. या सर्व प्रतिकूल बाबींवर मात करीत राज्यात अगदी काँग्रेसची पार दानादान उडाली असताना अशोक चव्हाण दिल्लीत पोहोचले. नांदेडने काँग्रेसची लाज राखली. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद अशी दोन वर्षे अशोकराव खासदार होते व तब्बल पंचवीस वर्षांनी पुन्हा दिल्ली दरबारी गेले. अनेक वर्षांनी नांदेडला बोलका आणि काम करणारा खासदार लाभला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बंद पडलेली नांदेड मिल, रेल्वे आदी विषय त्यांनी लोकसभेत मांडले. दोन हजार सहा मध्ये गुर्तागद्दीमुळे केंद्राकडून नांदेडला भरीव निधी मिळाला होता.
त्यानंतर नांदेडचा कोणत्याच योजनेकरिता विचार झालेला नाही. जिल्ह्याला विकासाकरिता जास्तीत जास्त निधी आणण्याचे आवाहन अशोकरावांसमोर होते. पेड न्यूज व आदर्श गैरव्यवहारामुळे कारवाईची टांगती तलवार तसेच नव्याने आलेली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी या पार्श्वभूमीवर नांदेडकडे किती लक्ष राहते हे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहे. मराठवाड्यातील अन्य कोणत्याही खासदारांच्या तुलनेत अशोकराव प्रभावी असले तरी पुढच्या काळात त्यांना हा प्रभाव कृतीतून दाखवावा लागणार आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धान्य उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपये बोनस जाहीर केला आहे. यामुळे धान्याच्या विक्रीपोटी किमान बावन्न कोटी रुपये आता शेतकऱ्यांना जादा वाटले जाणार आहे. किमान हमी योजनेखाली राज्यात यंदा धान्य उत्पादकांनी एक हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल दराने जनरल ग्रेडच्या धान्याची विक्री केली होती. तसेच ए ग्रेडच्या धान्यासाठी चौदाशे रुपये भाव सरकारने दिला होता. मात्र अवकाळी पावसामुळे राज्यातील धान्य उत्पादक यंदा अडचणीत आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. आता सरकारने प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपये देण्यास मान्यता दिली असून किमान बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना यामुळे वाटले जातील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून सुरू झालेल्या धान्य खरेदी योजनेसाठी बोनस दिला जाणार आहे.
तंजीम रेहनुमाए कारवाच्या वतीने किनवट येथील एन के गार्डन येथे आयोजित केलेल्या तिसऱ्या मुस्लिम विवाह मेळाव्यात पस्तीस जोडपे विवाहबद्ध झाली. दिनांक बावीस मे रोजी तंजीम रेहनुमाए कारवा च्या वतीने इंतेमाई शादियाचे आयोजन केले होते. यावेळी किनवटचे आमदार प्रदीप नाईक, माजी आमदार भीमराव केराम, ज्योतिबा खराटे, नारायण सिडाम, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रकाश राठोड, गंगन्ना नेमानीवार, माजी नगराध्यक्ष इसा खान निसार, उपनगराध्यक्ष साजिद खान, शकील बडगुजर, के मूर्ती, नगरसेवक अभय महाजन, शेखचंद रतनजी, गब्बर काक्षी, शेख खलील यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. मुस्लिम रिवाजाप्रमाणे लग्नविधी पार पडला. या विवाह सोहळ्यात एकूण पस्तीस जोडपी विवाहबद्ध झाली. मुस्लिम विवाह मेळावा आयोजित करण्याचे हे तिसरे वर्ष आहे. हा विवाह मेळावा यशस्वी करण्यासाठी आयोजक अब्दुल्ला चाऊस, मोहम्मद शफी शरबतवाले, फिरोज पठाण शेख, शेख खलील, मनसूर भाई, बाबाभाई यांच्यासह इतर समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यावर तीन लाख कोटीचं कर्ज, अर्थमंत्री. कोल्हापुरात पोलीस आयुक्तालय स्थापन करण्यात येणार, पावसाळी अधिवेशनात याबाबतचा ठराव मांडला जाईल, गृहराज्यमंत्री प्राध्यापक राम शिंदे. आरसीबीचा पराभव करत सहाव्यांदा चेन्नई सुपर किंग आयपीएलच्या फायनलमध्ये. पोलिसांना देण्यात येणार जादूटोणा विरोधी कायद्याचं प्रशिक्षण. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. युती तुटली म्हणून भाजपची ताकद कळली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अशोकराव कधी येणार नांदेडला अच्छे दिन? धान्य उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार बावन्न कोटीचे बोनस. किनवट येथे तिसऱ्या मुस्लिम मेळाव्यात पस्तीस जोडपे विवाहबद्ध. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.